नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बांधकाम कामगारांसाठी जी नवीन भांड्यांची योजना निघालेली आहे त्याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, बांधकाम कामगारांना भांड्यांचा संच मिळणार आहे. एकूण 30 वस्तू आहेत, त्यामध्ये प्रत्येक बांधकाम कामगारांना हा संच मिळणार आहे का किंवा नेमक्या कोणत्या कामगारांना हा संच मिळणार आहे, त्यासाठी कोणकोणत्या अटी आहेत, काय काय पात्रता आहे, त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण बांधकाम कामगार नोंदणी केली नसेल तर ती नोंदणी कशी करायची किंवा बांधकाम कामगारांसाठी कोणकोणते लाभ असतात, अशा भरपूर लाभांविषयी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळून जाईल. त्या लिंकवर जाऊन आपण कामगारांसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याविषयी माहिती बघू शकता. आणि फक्त 1 रुपयामध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी कशी करायची त्याविषयी सुद्धा सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघून सुद्धा तुम्ही घर बसल्या 1 रुपयामध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी करू शकता. आता ही नोंदणी झाल्यानंतरच बांधकाम कामगारांना भांड्यांचा संच मिळणार आहे. 30 प्रकारच्या वस्तू आहेत, त्या कोणकोणत्या वस्तू आहेत आणि नेमकं कोणाला मिळणार आहेत त्याविषयी माहिती बघू. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवर हा GR दिसतोय. हा भांड्यांच्या संदर्भातला हा GR आहे. हा GR 18 जानेवारी 2021 रोजी निघालेला आहे. मात्र काही कारणास्तव, काही अडचणीस्तव हा GR व ही योजना समोर राबवल्या गेली नाही, ही योजना बंद पडली. मात्र आता 2024 मध्ये ह्या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर चला तर आपण थोडक्यात हा GR बघूया नेमकं काय आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृह उपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत, म्हणजेच बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तूंसाठी मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. हा GR आहे 18 जानेवारी 2021चा. नेमकं हा GR किंवा ही बांधकाम कामगारांसाठी ही योजना का राबवण्यात येते त्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया, किंवा बांधकाम कामगारांना भांड्यांचा संच का दिला जातो. इमारत व बांधकाम या व्यवसायामध्ये काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जेथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा स्थलांतरितच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्याचे शिक्षण, आरोग्यदायी समस्या व भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते. त्यांच्या दैनंदिन भोजन तयार करण्यास सहाय्य व्हावे म्हणून इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी 27/10/2020 रोजीच्या बैठकीमध्ये राज्यातील मंडळाच्या 10 लक्ष नोंदीच्या सक्रिय म्हणजे जे जिवंत बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी हा GR आहे. गृहोपयोगी वस्तूचा संच वितरण करण्याबाबतचा ठराव पारित केला. म्हणजेच मित्रांनो, बांधकाम कामगारांना वेळोवेळी स्थलांतरित व्हावं लागतं, त्यांच्यासाठी एक सहाय्य म्हणून ही भांडे वाटपाची योजना आहे. आता या योजनेसाठी किंवा या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमक्या कोणकोणत्या अटी आहेत किंवा आपली काय पात्रता असणं आवश्यक आहे बघूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार ज्याची नोंदणी सक्रिय आहे या योजनेचा लाभार्थी राहील. म्हणजे ज्या कामगारांची नोंदणी सक्रिय आहे किंवा ॲक्टिव्ह आहे, रिन्युअल आहे, म्हणजे नोंदणी ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतंय, कामगार नोंदणी करतो, त्यानंतर त्याचं एक वर्ष पूर्ण होतंय, त्यानंतर त्याला रिन्युअल करावं लागतंय, मात्र बांधकाम कामगार या योजनेकडे दुर्लक्ष करतात आणि ते रिन्युअल करायचं राहून जातं, तेव्हा त्यांची नोंदणी ही ॲक्टिव्ह नसते, इनॲक्टिव्हमध्ये जाते. तर ही नोंदणी ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. आता दुसरी अट आहे, नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे त्यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय, सरकारी कामावर अधिकारी, उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृहोपयोगी संच पुरवण्यात येईल. म्हणजेच बांधकाम कामगारांनी भांडे या संदर्भातला जो मागणी अर्ज आहे हा या प्राधिकृत अधिकाऱ्याकडे मागणी अर्ज भरणे आवश्यक आहे. त्यानंतरची तिसरी अट अशी आहे, जिल्हास्तरीय सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हाधिकारी. आता गृहोपयोगी संचातील वस्तूंची लिस्ट आपण थोडक्यात बघूया. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ताट, हे 4 नग असणार आहेत. वाट्या 8 नग, पाण्याचे ग्लास 4 नग, पातेले झाकणासहित 1 नग, पातेले झाकणासहित 1 नग, त्यानंतर परत पातेले झाकणासहित 1 नग, म्हणजेच 3 प्रकारचे पातेले, छोटे मोठे 3 प्रकारचे पातेले झाकणासहित मिळणार आहेत. त्यानंतर आहे मोठा चमचा भात वाटपा करता, त्यानंतर आहे मोठा चमचा वरण वाटपा करता, असे 2 प्रकारचे चमचे मिळणार आहेत. त्यानंतर आहे पाण्याचा जग 2 लिटरचा असणार आहे. मसाला डब्बा, त्यामध्ये 7 भाग असणारा मसाला डब्बा मिळणार आहे. डब्बा झाकणासह 14 इंची, म्हणजे आपला जो काही डब्बा असतो पिठाचा डब्बा असा 14 इंची आणि एक 16 इंची, त्यानंतर 18 इंची असे 3 डबे मिळणार आहेत. त्यानंतर आहे परात एक नग, प्रेशर कुकर 5 लिटर आणि स्टेनलेस स्टीलमध्ये असणार आहे. त्यानंतर आहे कढई स्टीलची, नंतर स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगराळ्यासह, अशा एकूण 30 वस्तूचा संच आहे. आणि हा संच फक्त ॲक्टिव्ह कामगारांनाच मिळणार आहे, ज्यांची की नोंदणी सक्रिय आहे. मित्रांनो, तुमच्याकडे या योजनेचे अर्ज भरणे सुरू झाले आहे का, याविषयी आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. आपला जिल्हा कोणता आहे हे सुद्धा कळवा आणि या योजनेसाठी आपल्याकडून किती रुपये मागितले जातात ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. या योजनेचा फॉर्म कसा भरायचा किंवा कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत त्याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत समोरच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.